नमस्कार, मी पल्लवी. आज आपण नीरफणसाची कापे तयार करूया. माझ्या सासरी या पद्धतीने नीरफणसाची कापे तयार केली जातात. तर आज मी ही रेसिपी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना व्हॉट्सअप आणि फेसबुकमधून शेअर करू शकता. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. चला तर आता आपण सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी मी या प्रकारचे दोन नीरफणस घेतले आहेत. हे नीरफणस स्वच्छ धुवून घेतले आहेत. सगळ्यात आधी मी हाताला तेल लावून घेतलं आहे, यामुळे नीरफणसाचा चीक हाताला लागत नाही. याप्रमाणे दोन्ही नीरफणसाची साले आपण सगळ्यात आधी काढूया. आता नीरफणसाची साले काढून झाली आहेत. आता हे नीरफणस आपण चिरूया. नीरफणसाचा हा मधील भाग आपण काढून टाकायचा आहे. त्यानंतर या नीरफणसाच्या लांबट फोडी आपण तयार करूया. नीरफणसाच्या फोडी थंड पाण्यात घालून ठेवायच्या आहेत, यामुळे या काळ्या पडत नाहीत. या पातेल्यामध्ये मी दीड भांडे तांदळाचे पीठ घेतले आहे. साधारण चारशे ग्रॅम तांदळाचे पीठ घेतले आहे. यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घातले आहे. तीन ते चार चमचे मीठ घातले आहे. तुमच्या आवडीनुसार मिठाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. चार मोठे चमचे धनेजिरे पावडर घातली आहे. आता एक चमचाभर हिंग पावडर घालते. पाच ते सहा मोठे चमचे तिखट घातले आहे. तिखटाचे प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दीड मोठा चमचा आमचूर पावडर घातली आहे. आता थोडे थोडे पाणी मिसळून हे चांगले मिसळून घेऊया. हे मिसळताना एकदम पाणी घालू नका, आवश्यकतेप्रमाणेच अगदी थोडे थोडे पाणी घालायचे आहे. हे मिश्रण अगदी पातळ किंवा अगदी घट्ट असे करू नका, मध्यम प्रमाणात ठेवा. तव्याला तेल लावून हा तवा गॅसवर तापण्यासाठी ठेवला आहे. नीरफणसाच्या फोडी या मिश्रणात घालून प्रत्येक नीरफणसाची फोड याप्रमाणे तव्यावर ठेवायची आहे.
नीरफणसाचे काप मध्यभागी सगळ्यात शेवटी घालायचे आहेत, यामुळे हे काप करपत नाहीत. हे बघा, याप्रमाणे हे सगळे काप या तव्यावर असे ठेवायचे आहेत. आता जिथे जिथे गॅप आहे तिथे आपण हे मिश्रण घालायचे आहे. हे काप आपण गॅसवर मध्यम आचेवर तयार करूया. आता यावर थोडेसे तेल घालते. तेलाऐवजी लोणी किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आता या तव्यावर झाकण ठेवूया. एक वाफ द्यायची आहे. काही वेळाने मी हे झाकण काढले आहे. आता आपण दुसरी बाजूसुद्धा शेकूया. दोन्ही बाजू आपण खमंग भाजून घ्यायच्या आहेत. आता यावर थोडेसे तेल घालते. आता मी दोन्ही बाजू छानशा भाजून घेतल्या आहेत. हे बघा, या कापांच्या दोन्ही बाजू चांगल्या खमंग अशा भाजून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने नीरफणसाचे काप आपण तयार करून घ्यायचे आहेत. हे चवीला खूपच छान लागतात. हे नीरफणसाचे काप तुम्ही जेवतेवेळी एक तोंडी लावणे म्हणून करू शकता किंवा चहा कॉफीसोबत घेऊ शकता. मोठ्यांबरोबरच लहान मुलेही ही कापे आवडीने खातील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.